आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन अभिनेता सलमान खानचे वडील सलीम खान यांना धमके वांद्रे पोलिसांनी केली दोन जणांना अटक सिनी अभिनेता सलमान खान यांचे वडील सलीम खान राठी गॅलेक्सी अपार्टमेंट बी जे रोड बॅटस्टँड वांद्रे पश्चिम मुंबई हे आज दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी पावणे नऊ वाजता बँडस्टँड इथं मॉर्निंग वॉकसाठी गेले होते ते थकल्याने वैंड बिल्डिंगच्या समोर प्रोमोनॉडमधील कट्ट्यावर बसले असता गॅलेक्सीकडून स्टँडच्या दिशेनं जाणाऱ्या एक अनोळखी स्कूटी चालक व त्याच्या पाठीमागे बसलेली बुरकादारी महिला हे त्यांची स्कूटी यू टर्न करून आले व सलीम खान यांच्याजवळ स्कूटी थांबून लॉरेन्स बिष्णो इको भेजोक्या असे धमकीच्या स्वरूपात बोलून यू टर्न करून तिथून निघून गेले फिर्यादी यांनी त्या स्कूटीचा नंबर पाहिला असता स्कूटीचा नंबर चौऱ्याहत्तर चव्वेचाळीस असल्याचे दिसले संपूर्ण नंबर त्यांना दिसला नाही फिर्यादी यांचा सविस्तर जबाब नोंद करून त्या स्कूटी चालक व बुरखादारी महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अनोळखी आरोपीचा शोध चालू आहे एक आमच्याकडे माहिती मिळाली होती की दोन लोक होते एक पुरुष आणि मागे एक महिला एक स्कूटीवर ते एक धमकी सारखा देऊन आणि त्यानंतर पळाले होते आम्ही गुन्हा रजिस्टर करून आणि त्यामध्ये दोन सस्पेक्टला पकडलेले आहे आणि त्यामध्ये डिटेल्ड इन्क्वायरी झाली ते त्यामध्ये असा निष्पन्न झालेले आहे त्यांनी फक्त ॲज मिसिफ तसा केलेले आहे बाकी काही थ्रेडच्या अँगल नाही आहे आणि आम्ही योग्य ते लिगल पद्धतीनुसार त्यामध्ये कारवाई करीत आहोत धन्यवाद ते छोटा बिझनेस करतात आणि दोन्ही मुंबईच्या जे आहे बँडस्टँडमध्ये फिरण्यासाठी आलेले होते आणि त्यानंतर असं करून ते परत त्यांचे घरी गेलेले होते पुरेंटी पुरेंटी केस रजिस्टर झालेले आहे त्यांच्यावर आणि दोन्ही पुलीसची कस्टडीमध्ये पोलीसची कस्टडीमध्ये आहे आणि पुढील कारवाई योग्य ते कायद्याप्रमाणे आम्ही करणार धन्यवाद मी सिनियर पर्सनॅलिटी सलीम खान कोणी धमकी भरी शब्द बोले थे दो लोगों को हमने पुलिस कस्टडी में लिया है और दोनों से डिटेल्ड इंक्वायरी हुई है तो इनका जो मकसद था सिर्फ मिसचीफ करना था और इसमें कोई एंगल नहीं है हमने केस रजिस्टर्ड करके आगे की लीगल कार्रवाई की है थैंक यू थैंक यू से क्या करने इनका दोनों दोनों आरोपी मुंबई के हैं एक पुरुष है और एक महिला है ये साथ में स्कूटी पे थे बैंड घूमने आए थे और इसी बीच इन्होंने मिसचीव किया इसमें बाकी कोई थ्रेट का कोई एंगल सामने नहीं आया पारस मोबाइल एक्सेसरीज एंड इलेक्ट्रॉनिक्स मोबाइल व टीवी रिपेरी मोबाइल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एक सत्तर फुट रोड न्यू पाछापेट सोलापुर मोबाइल नंबर सत्यात्तर सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर